एक नेता एक आवाज.
उदयन महाराज, उदयन महाराज.
एक नेता एक आवाज.
उदयन महाराज, उदयन महाराज.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा एक नेता एक आवाज.
विजय असो. विजय असो. उदयन महाराज, उदयन महाराज.
एक नेता एक आवाज.
उदयन महाराज, उदयन महाराज.
सातारा लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ कोरेगावात प्रभाग क्रमांक 4मध्ये प्रचार फेरी. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना विजयी करण्याचा पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा निर्धार. प्रचार फेरीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कोरेगाव नगरीच्या नगराध्यक्षा सौ दीपाली महेश बर्गे यांच्या अध्यक्षतेखाली आज नगरसेविका शीतल संतोष बर्गे, नगरसेविका संजीवनी सचिन बर्गे, महिला मोर्चाच्या जिल्हा चिटणीस पल्लवी शिंदे, महिला मोर्चा तालुकाध्यक्ष उज्ज्वला बर्गे, बेटी बचाव बेटी पढावच्या तालुकाध्यक्षा श्यामल शिंदे, उपाध्यक्षा सुवर्णा फडतरे, महिला मोर्चा उपाध्यक्षा सुषमा चव्हाण, सरिता घाडगे, साधना बर्गे, वैशाली गायकवाड, सोशल मीडिया प्रमुख आरती माने, सुनीता येवले आदी महिला या प्रचारफेरीत सहभागी झाल्या होत्या. एक घर टू घर, डोअर टू डोअर जाऊन मतदारांना आमदार महेशदादा शिंदे यांनी केलेले विकास कामांबद्दल व खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे यांना निवडून देणे का गरजेचे आहे हे सर्वांना घर टू घर, डोअर टू डोअर जाऊन पदाधिकारी समजावून सांगत होते. यावेळी नागरिकांनी प्रचार फेरीस उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तर दुसरीकडे माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे व यांच्यासमवेत बापू जाधव, सचिन जगताप, अमोल बर्गे, गिरीश बर्गे, डॉक्टर विघ्नेश बर्गे आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते प्रचार फेरीद्वारे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा प्रचार करीत होते. यावेळी येत्या 7 मेला कोरेगावातील जनताच मतदान रूपाने कोणाच्या पाठीशी आहे हे विरोधकांना समजेल, असे पत्रकारांशी बोलताना नगराध्यक्ष दीपाली बर्गे व महेश बर्गे यांनी सांगितले. मोठ्या फरकाने व मोठ्या मताधिक्याने श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे निवडून येतील असा विश्वास देखील सर्व पदाधिकाऱ्यांनी यावेळी व्यक्त केला. प्रचार फेरीस नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
एक नेता एक आवाज.
उदयन महाराज, उदयन महाराज.
एक नेता एक आवाज.
उदयन महाराज, उदयन महाराज.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा
विजय असो. विजय असो.
मतदान करायचंय आणि हे करायचंय,
महाराजांना निवडून आणायचे.
महाराजांना निवडून आणायचंय.